ललिता, लसूणही खोदखाद केले का? दोन वाफे खोदले ताई. तर म्हटले आता जात आहे तर धरून टाकते पाला, म्हणून मग पालाही आणून टाकते. चांगला झाला ललिता आणली तर. माझे तर यावर्षीचे लसणाचे वाफे सगळे गेले वावरात लावले तर. एकही असे चिले खायला नाही मिळाले. त्या दिवशीच म्हणत होता आमच्या इथला सोनू, मम्मी लसणाच्या पाल्याचे चिले नाही बनवले म्हणून. आता म्हणली मी ललिता काकूला सांगितली, म्हणली देणार आहेत म्हटले. त्या दिवशी आणून देते म्हणून तोडली होती, तर मग घरीच नव्हते तुम्ही. ते कपडे घ्यायसाठी नाही गेले होते का लग्नाचे? शांताताई, मग मालिश करणारी येते का? हो येते ना, दररोज येते. एकच टाईम येत असेल का दोन्ही टाईम येते? नाही नाही, एकच वेळा येते. मग सायंकाळी मी लावून देते मग लाडूला तेल. हो, ते पोरीला ना दोन टाईम तेल पाहिजे. हो, लावून देते सायंकाळी, आधीच लावून टाकते. मग स्वयंपाक बिंपाक करते. कसा मग आपला हात तिकटा तुकटा जरा होते नाही का, तर म्हणून मग आधीच लावून देते. 5 साडेपाच वाजले का मालिश करून देते. शांतच दिसते, रडवी गिडवी आहे नाही? नाही नाही, नाही देत त्रास वगैरे. पोट भरला पाहिजे मग नाही देत त्रास. पोट खाली झाला का बस किनकिन किनकिन लावते आपली. ललिता, राधाताईला ना पाहिजे तेवढं दूध येत नाही, तिच्या पोट नाही भरत असेल तर रडत राहते. मग वरच्या वगैरे दूध आहे का लावला? हो, त्या राधाताईच्या सासू ना तिथं दवाखान्यामध्येच बाटल वगैरे बोलवला, पोटच नव्हता भरत खरं. किन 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 सुरूच राहत होता खरं. तो कसा राहते, सीजरवाल्यांना डिलिव्हरी होता बरोबर दूध वगैरे द्यायला जमत नाही ना. आणि आपली नॉर्मल डिलिव्हरी झाली का एका तासात किंवा अर्धा तासात आईचा दूध मिळते नाही का बाळाला. तर जेवढा दूध देईल आई तेवढा दूध फुटते म्हणतात. आणि सीजरवाल्या काही 5-6 तास दूधच देता जमत नाही त्यांना, त्यांनाच होच नाही राहत तर कुठला दूध देतील. तर मला तर वाटते त्याच्यामुळेच असेल दूध भरपूर येत नाही. तर आता वरच्या दुधाची सवय लावला तर आता ते थोडासा वरच्या दूध दिल्याशिवाय पोरगी शांत राहत नाही. शांतताई, वरच्या दुधाची सवय नाही पाहिजे बाबा. मग कुठेही गेला तर ते बाटल बिटल धरावं लागते, तिला साफ करा, गरम पाण्यात उकडा, काही सांगा नको बाबा, भानगडच राहते माणसाच्या मागे. मायचा दूध राहिला तर कुठेही द्या ना कुठेही पाजा नाही का. तोच तर ललिता, डॉक्टरला सांगितलं नाही का दूध कमी येते म्हणून? देतात ना औषधी. दूध जास्त याची औषधी दिल्या आहेत ना, सुरू आहे औषधी वगैरे. सकाळ सायंकाळी एक ग्लास दूधमध्ये ते एक चम्मच औषधी टाकून प्यावं लागते. मग काही फरक जाणवला का? वाढला का, का तेवढाच येते? आता झालेच किती बापा दिवस औषधी सुरू झाली तर 2-3 दिवस झाले आहेत. आता समजेल इकडे. आता ते औषधी सुरू आहे म्हणता, ते औषधी करा. जर नाही वाढला ना तर एका ठिकाणी देते दूध वाढवायची औषधी एका ठिकाणी देते, मला माहीत आहे. तिथं घेऊन जाल मग राधाताईला. हो का, देते का दूध वाढवायची औषधी? येते मग, वाढते का त्याच्यानं दूध? हो, माझ्या भावजेला ना असंच दूध नव्हता येत, मग घेऊन गेले होते तिला तिथं, मग आला मस्त दूध तिथली औषधी केला तर. हो का, माहीत असेल ना तुला कोणता कोणता गाव हो? हं? काही फोन नंबर बिन नंबर असेल ना? मला माहीत नाही आहे, पण माझ्या भावजीला विचारीन मी, कोणता गाव हो ना, नंबर गिंबर मागेन. हो मागशीन बरं, मागशीन ललिता. आता हे औषधी संपते, एका हप्त्याची औषधी आहे, समजते मग नाही का एका हप्त्यामध्ये नाही वाढला तर मग तिथं घेऊन जावं लागेल. ललिता, पेशंटला घेऊन जावं लागते का तिथं? आता लहानसा बाळाला धरून कुठं जातील बाबा ते?
अशी औषधी देत नाही का? असेही देत असतील ना, विचारून पाहिजे बरं. हो हो, विचारीन विचारीन, अशी औषधी देतात का तर. नाही तर का आपले पैसेच घेतील ना. जर देतील अशी औषधी तर मग विशालच जाऊन आणून घेईल. हो हो, विचारतो मी ना, मग सांगतो तुम्हाला. चल बापा, जातो घरी. मस्त मांदीच झाली एक तास. दुपारीच येईन म्हणत होते, पण म्हणलं मग आराम वगैरे करतील. हं, आता शांतताईलाही कामं होत असतील, शांतताई दुपारी आराम करेल, म्हणून मग मी आताच आली लवकर. शेंडे शेंडे काटले पटापट लसणाचे न म्हटली पालाही धरून घेते. हो, आता कामं बिमं झाले का थोडासा अर्धा एक तास लेटावा. हो, म्हणूनच मी म्हणलं आता दुपारी कोण जात नाही. दुपारी म्हटलं फालतू आराम करावाची वेळ राहते. रात्री उठत जावं लागत असेल ना, नाही का? हो, रात्री उठावं लागते ना, ते सू वगैरे करते तर थोडासाही ओला ओला वाटला की राहत नाही बिलकुल, रडूनच उठते. मग फडका वगैरे चेंज करून द्यावा, मग थोडा वेळ अजून धरावा, मग झोपते. ते ना रात्रीच द्यावा लागते थोडासा तो वरचा दूध, दिवसा वगैरे नाही देत, दिवसा आईचंच दूध होते. हो, आता वाढता वाढता वाढेल ना. ललिता, या लसणाच्या पालाचे चिले द्यायला जमेल का राधाताईला? जमते ना, जमते, गरम होते लसणचा पाला, जमते जमते. फक्त ना हिरव्या मिरच्या नाही टाकायच्या, राधासाठी ना वेगळा करून द्याल. हं? हिरव्या मिरच्या नको टाकाल. आणि तिखटही थोडासाच, जास्त तिखट बिखट नाही टाकावा आता. नाही नाही, एकदम फिकी फिकीच भाजी बनवून देते तर फिकी फिकीच बनवून देते. हो, चारक बनवून द्याल अक्षा. आणि सांबार बिंबार नको टाकाल. नाही नाही, सांबार नाही टाकत, माहीत आहे ना, सांबार नाही टाकत भाजीमध्ये. कशाची भाजी केली होती आज? मी ना डाळ वांगा बनवली आणि राधाताईसाठी वरण बनवून दिली आणि थोडी चवळीच्या शेंगाची भाजी बनवून दिली. चांगले पोटभर जेवण करत जा म्हणतो, तर त्रास होते म्हणतात, ते सिजर झाला त्या ठिकाणी नाही का, तर पोटभर खायलाच नाही पाहत, दोनच पोळ्या खातात. शांतताई, जेवणही झालं राधाताईला देऊन? नाही, व्हायचाच आहे, मग देते 12-1 वाजे. जेवतात आणि मग आराम करतात. हे मालिशवाली येते 8 एक वाजेकडे, मग ते मालिश बिलिश करून देते, बाळाची मालिश करून देते, आंघोळ बिंघोळ करून देते. आता राधाताईला तर आंघोळ बिंघोळ काही जमत नाही, मालिश करून देतात. मग मालिश झाली का मग त्यांना नाश्ता देऊन देते सोजी. सोजी खातात तर मग 12-1 वाजेकडे जेवण करतात. सोजी थोडाशीच बनवून देते, जास्त नाही म्हणतात. मग नाश्ता बिस्ता करतात ना, आराम करतात. आता तू आली तर आरामच करत होते. हो ना, ते लाडो तर मस्त झोपलीच आहे, धरीन म्हटली तर. हा, मालिश बिलिश आंघोळ बिंघोळ झाली का मस्त झोपते. तर मग मी म्हणतो राधाताईला, हे झोपते तेव्हा आपणही झोपून जावा म्हणतो. हो बाई, म्हणूनच ना मी तिथं जास्त वेळपर्यंत थांबली नाही. म्हणलं इकडे समोर बसून आपण गोष्ट सांगू वाटल्यास. डिलिव्हरीच्या बाईला जास्त आराम पाहिजे नाही का? चला ठीक आहे शांताताई, आता मी जाते ना, जेवण करते. चाय बनवतो म्हणलो तर नाही म्हणली हं ललिता. नाही ना ताई, आता जेवणच करीन ना, आता चहा वगैरे नाही. चल ना तर मग सोबत जेवण करून. <laughs> नाही नाही, घरी स्वयंपाक केली आहे ना मी, सायंकाळी मग अक्षा बनवीन म्हणतो. आणि शांताताई, त्या राधाताईला बनवून द्याल ना अक्षा, तर कणिक टाकाल हं, गव्हाचा पीठ, तांदळाचा पीठ नाही का? नाही नाही, तांदळाचा पीठही टाकाल पण गव्हाचाही पीठ टाकाल अर्धा अर्धा. हो, असाही मी ना थोडासा टाकतेच गव्हाचा पीठ, चांगले निघतात म्हणून नाही का थोडासा टाकून देते. चला करा तुम्ही पण जेवण करा, मी जाते ना जेवण करते. हो बाबा, आता जेव म्हणतो तर नाही म्हणते ना.
खेलू कलावा बाबा, खेलू कलावा. हं? का लाडोबाई, धरा म्हणते धरा हो. मार बी चढली होती बाबा, मार बी चढली होती. सू लागली होती ना, नाही का मग? हं? सू लागली होती बाईला. मग कपडा ओला झाला, ओला ओला वाटत होता म्हणून रडत होती मम्मी म्हणा. हो ना वहिनी, थोड्या वेळ नाही राहत ओल्या कपड्यावर, ओल्या जागेवर. आता बरं आहे, हं? उन्हाळ्याचे दिवस आहेत तर पटकन वाळतात कपडे. सू केलं का बस रडते. ओला ओला नाही लागत का मम्मी म्हणा मला? हं. मग भूक बी लागते नाही का मला लाडो? बघा वहिनी, हं, धरल्या तर कशी आहे चुपचाप. हो, कपडा वगैरे बदलवून दिली ना, चेंज करून दिली आणि थोडासा बॉटलचा दूधही पाजून दिली. राधाताई, आता याच्यानंतर आपला दूध द्या ना. हो वहिनी, हो. वहिनी, लसणच्या पत्त्याची वास येत आहे ना, चिले बनवून राहिले का? हो, मगाशी ललिता आली होती तर तिनंच लसणाचा पाला पण आणला होता, पेन खजूरच्या पाकिटही आणलं होतं ना तुमच्यासाठी. देऊ का ताई, पेन खजूर खाता? नाही नाही वहिनी, आता नाही. का काही खायसाठी आता नाही, आता नाहीच म्हणता तुम्ही. ताई, अ ताई, अहो कुंता, इकडे आओ, इकडे राधा ताईकडे ये, इकडे ये. बाहेर पाणी आहे बकेटमध्ये, पायावर टाकून देशील. लहानशी बाईला धरली आहे ताई, नाही? हो, आता धरली हो. धरा म्हणते का, ड्युटीच वाजवा म्हणते नाही का? नाही नाही, धरा गिरा नाही म्हणे. सू वगैरे केलं का मग बदलवून द्यावं लागते कपडा आणि थोडा वेळ धरावं लागते, रडते तर. आता लहान मुलं तसे नाही तर का? अ लाडूबाई, लाडूबाई, टुकूर टुकूर पाहून राहिली शांतताई तुझ्याकडे. हो ना कुंता, कोण हो ना कोण नाही म्हणत असेल नाही का? वहिनी कशाला तशी म्हणेल, हं? कोण आहे ना कोण नाही, मामी आहे म्हणते माझी मामी. <laughs> हो, आता समजते तिला मामी ना मम्मी ना आई ना पप्पा. का म्हणता राधाताई, कसा वाटते, तब्येत वगैरे कशी आहे? हा, भाऊंची आठवण येते का? नाही नाही वहिनी, भाऊंची कशाला आठवण येईल, माहेर यावं मी, चांगला वाटते मला. वाटत होता आधी वहिनी वगैरे म्हणत होत्या तर, हां, गावी याल डिलेव्हरीसाठी, पण असा वाटत होता तेव्हा का तिथं इथं आहेत करणार आहे, कशाला जायचा, पण बरा झाला इथं आली तर. असं नाही की तिथं नाही केला असता म्हणून, पण इथं जसा आराम मिळत आहे मला तिथं तसा आराम नाही मिळाला असता. हां घ्या ताई, हे तुमच्यासाठी खारका आणली. का वहिनी, कशाला आणलं खारका? त्या दिवशी आता तुम्ही आले त्या दिवशी आम्ही असाच स्वागत केला, काही आणला वगैरे नाही. आमच्या इथले आई बाबा माझ्या मागे लागल्या, म्हणते काही धरून गेली नाही म्हणते त्या दिवशी, म्हणते हां घेऊन जा म्हणते खारक. मी म्हटली की नाही, आता थोडाशी मुलाखतीसाठी जाते म्हटली, तर म्हणायला बसल्या आई, म्हणते खाली हातानं नको जाऊ, खारक वगैरे घेऊन जा म्हणते. हो का, काकू अशा म्हणत होत्या का? काकू नाही आल्या ना भेटीसाठी? चालतात की नाही का? नाही ना, चालतात वगैरे. घरी मी नाही राहिली तर झाडू बिडू लावतात, भांडे गिंडे घासून ठेवतात. टणक्याच आहे. हां, फक्त एवढा आहे, हातपाय दुखत राहते त्यांच्या. 15 दिवसातून दोन इंजेक्शन पाहिजेत त्यांना. हो, आता म्हातारपणामध्ये औषधी पाणी लागते नाही तर का? जाईन म्हणत होते मग सुतूक कितूक झाल्यावर, आता नाही जाऊ म्हणत. पाय लाडू तुझ्याजवळ येतो म्हणते, घे कुंता पकड लाडूला. हो, माझ्याजवळ येतो म्हणते. नाही नाही ताई, राहू दे राहू दे, मी आता घरून आली, राहू दे. काही नाही होत, पकड. धुतली ना पाय बाहेर? हो, पाय वगैरे धुतली म्हणा, पण नाही ताई, राहू दे राहू दे. पकड ना, काही नाही होत. नाही बाबा, लहानसा लेकरू सांगू जाय का मागू जाय. पकडा ना वहिनी, पकडा. का पकडा म्हणता, झोपून गेली लाडोबाई तर. झोपव ताई, मग पकडतो ना.
झोपू दे तिला, असे अंगावर नाही झोपवावा, मग तशीच सवय पडते ताई. हो, आता तू आली तर पाय पाहतच होती टुकूर टुकूर हं? आणि झोपून गेली. ताई, या खारका ना दुधामध्ये रात्री भिजू टाकून द्यावा आणि द्यावा मग सकाळी. हो, तशीच करतो, खारक टाकतो दुधामध्ये भिजू आणि अंजीर आणलाय, अंजीर टाकते, एक अंजीर आणि दोन खारक. आज ना मग अशी ललिता आली होती, पेन खजूर आणला ना तिनं. ताई, लसणाचा पाला आहे ना समोर ठेवला? हो, तो निवडत होती, साफ करत होती, तर हे बाई रडायला बसली तर आली इकडे. मस्त सू केलं होतं ना, पूर्ण ओला ओला केला होता ना, मस्त रडत होती. ललितानंच लसणा खोदला नसेल तर पाला आणून दिला. आता कापकूप करून वाटूट करून ठेवून देते. मग 5 वाजले का बाईला मालिश करून द्यावं लागते आणि सायंकाळचे कामही राहतात, झाडझूड. आता दुपारी म्हटली वेळ आहे तर करून टाकते साफसूफ, कापकूप आहे तर. ताई, कुठं ठेवू आता हिला? हो थांब, ह्या लाडूला ठेवू दे इथं, मी ठेवते.
बापा, हे कुंताई ना किती वेळची गेली आहे आता शांताच्या घरी. माझी झोप होऊन गेली पण याचीच आहे. असंच तर आहे ह्या कुंताचा, गेली का पक्कीच लटकते.
कुंता, ए कुंता, चहा बनव बरं.
अरे, कुंता घरी नाही आहे ना.
काय आई, घरी नाही आहे कुंता?
नाही बाबा, शांताच्या घरी गेली आहे. राधाची मुलाखत करून येतो म्हणते, भेटून म्हणते. तर मी म्हणली जाते तर खारक घेऊन जा सोबत. तर या आजीच्या आता गेली तर. रमेश, मी बनवतो चहा, बस तू.
राहू दे ना आई, येईल ना कुंता मग बनवेल.
नाही का, आता बनवणारच होतो मी. आता झोपून उठली तर चहा पाहिजे ना मलाही.
हो का आई, बनवणार होती का? तर मग बनव बापा. कुंता तर मस्त चहा पिऊनच येईल तिकडून.
हो.
कापता कापता ठेवली. राधाताईला जेवण बिवण दिली. आता म्हणलं आराम करतात तर म्हणलं आता मी झोपत नाही, आता हा पाला वगैरे साफ करते, काटकूट करते म्हटले, मग करीन आराम. तांदूळ बिंदूळ भिजू टाकली पाल्यामध्ये वाटायसाठी. साफ केली ना, कापतच होती तर रडायलाच बसली लाडू. मग तिच्याच झाला, संडास बिंडास केला होता तर मग तिच्याच काम झालं. मग पकडली थोडा वेळ, बाटलच्या दूध पाजून दिली. काहून ताई, बाटलचा दूध काहून? राधाताईला दूध नाही येत का? येते पण कमी येते ना. हो का? नाही बापा, आईला चांगला भरपूर दूध आला पाहिजे, बाळाचं पोट भरलं पाहिजे आईच्या दुधाने. काही नाही पण 6 महिने तरी आईच्याच दूध पाहिजे. हो, आता दूध वाढायची औषधी वगैरे सुरू आहे, आता माहीत होईल. ते ललिता म्हणत होती बापा कुठंतरी औषधी देते म्हणून. हो, देतात ना ताई, दूध वाढायची औषधी देतात. अहो कुंता, तुझ्या घरी मिरच्या आहेत का? या ललितानं पानात आणून दिल्या पण हिरव्या मिरच्याच नाही आहेत घरी. आता लावीनच म्हणत होती फोन तुला. ललितालाही विचारली मिरच्या आहेत का म्हणून, तर नाही म्हणते, 5-6 मिरच्या आहेत म्हणते, तर मलाच लागतील म्हणे. आहेत ना ताई, आहेत मिरच्या, भेटतील 10-12. हो, 10-12 खूप होतात. ताई, ललिताच्या घरी पाला आहे अजून? आमच्या इथंही ना गुड्डीला अक्षय आवडतात. आता माहीत नाही बाबा, आता तशी विचारली नाही. लसणं खोदलं म्हणे 2 वाफे, बाकीचे आहेत म्हणे. एक काम कर ना, तर नेऊन घे इथलाच थोडासा पाला. नाही नाही ताई, तू बनव.
तुमच्याही घरी सगळ्यांनाच आवडतात, पोटभर खातात आक्षे. हो हो, आवडतात आमच्याही घरी. पाठवीन मग मी सोनूजवळ गुड्डीसाठी पाठवीन दोन तीन आक्षा. नाही नाही ताई, राहू दे. का नाही म्हणते, आता तिचे पेपर चालू आहेत म्हणून, नाही तर इथंच बोलवली असती. बोलवीन तरी येणार नाही ते, म्हणून म्हटली सोनूजवळ पाठवून देईन. तर ताई, सोनूला पाठवून देशील ना मिरचीसाठी? देऊन देईन मी. हो हो, पाठवतो पाठवतो. ताई, मंजुळा काकूच्या घरी झाले लग्नाचे कामं सुरू? हो का? तुला कसं माहीत, गेली होती का? हो, खारक तिथूनच आणली ना त्यांच्याच दुकानामधून. साफसफाई सुरू आहे बाबा, समोर पेंट मारणं सुरू आहे आणि काकू, रजनी न दुर्गा तिघे जणी मागच्या करून राहिले. काही भांडे घासणे तर झाडू लावणे तर सारवण सुरवण सुरू आहे त्यांचा. मस्त जोरशोरात काम सुरू आहे. हो, आता जास्त दिवस लग्न राहिला नाही ना, मग झाल्या पाहिजे ना. आणि आता होळी आली, मग होळीमध्ये कोणी येते का कामं करायला? तर आधीच करून टाकतो म्हणला असतील. मा बाबा, त्यांचे तर हारगाठी नेऊनही नाही झाले ना. हं? कधी नेतात तर? आता रविवारी नेणार आहेत ना ते, मग सोमवारी आणणार आहेत खरा. कोण, काकाजी वगैरे नेणार आहेत का रविवारी? हो हो, मुलीला हारगाठी नेणार आहेत, मग ते मुलीवाले सोमवारी आणणार आहेत. असा. पाठवशील ताई मिरचीसाठी सोनूला? हो, पाठवीन ना, अर्धा तासात पाठवीन. ठीक आहे ना ताई. कुंता, एक काम कर ना, ललिताच्या घराकडूनच चालली जा. हं? पाला आहे का तर विचारून घेशील. आपण सांगून ठेवला तर ते देते वगैरे म्हणा, नाही अशी नाही म्हणत. एक दिवस अशीच म्हटली होती मी, पाला म्हटली देशील म्हटली एखाद्या दिवशी, तर हो म्हणे, तर आज आणून दिले मग. नाही नाही ताई, आता नाही जात. आता ना इथंच उशीर झाला. हं, चहा बनवलीस, मग मी लाडोलाई पकडली. आता इथंच दीड एक तास झाला आणि दुकानामध्ये गेली तर त्या काकूसोबत थोडाशी बोलत राहिली, तिथेही 15-20 मिनिट गेले. आता नाही जात, आई उठले असतील, चहा वगैरेसाठी वाट पाहत असतील. जाईन मग, वेळ मिळेल तर सायंकाळी जाईन, नाही तर उद्या जाईन. हं, पाय बापा आता तू, आता घरीच जातो. हं, ठीक आहे मग. चल, मी आता हा काटकूट करते पाला आणि मिक्सरमधून पीसपास करून घेते. अरे सोनू, ए सोनू, इकडे ये बरं. मावशीच्या घरी जा का मिरची आणशील?
हुट माय, जराशी टीव्ही पाहायला बसले तर लाईटही गेली बापा. 10 वेळा लाईट जाते कशी तर.
काकू, कुंता आहे का घरी?
हो ना शांता, आहे ना, घरीच आहे.
बसल्या काकू?
हो बापा, टीव्ही पाहत होती तर लाईटही गेली.
हो ना काकू, खूप लाईट जाते. आता बरं आहे का, तेवढी गरमी नाही करत आता. हं, नाही तर उपाधच आली असती. आजकालचे लहान मुलंही बाबा बिना पंख्यानं राहत नाही.
शांता, जास्त भरभर हवाई नको ठेवत जाऊ चालू. हं, डिलिव्हरीची बाई आहे.
नाही नाही काकू, हळूहळूच राहते. मच्छर बिच्छर राहतात ना, म्हणून ठेवावा सुरू.
हो, तेच म्हणतो बाबा. आणि चांगले काना बिनाला बांधून ठेवत जा म्हणा, डोक्या गिक्याला पट्टी. नाही तर आजकालच्या लाज वाटते म्हणते पट्टी बांधायला, कानाला बांधायला. आता काही नाही समजत, मग वय घसरल्यावर मग समजते. हं?
नाही नाही काकू, बांधतात वगैरे, डोक्यालाही पट्टी बांधतात, कानालाही बांधतात.
सांगते तर ऐकतात वगैरे म्हणा.
हो, कुंता सांगत होती मगाशी आली तर, बोलवलं म्हणे तुम्हाला म्हणे.
हो, तुमची आठवण केला राधाताईनं, काकू नाही आल्या ना म्हणून.
येईन येईन आता, लहानशी आहे, राहणार आहे ना आता 2 महिने.
हो हो, राहणार आहेत 2 महिने.
सोन्या आला होता मगाशी मिरच्या न्यासाठी.
हो काकू, मीच पाठवली होती. मिरच्याच नाही आहेत आमच्या घरी. ह्या ललितानं लसणाचे पानं आणून दिले आणि आता हिरव्या मिरच्या पाहिजेत. काकू, राधाताईला लसणच्या पाल्याच्या अक्षा देईन तर चालेल ना? जमतील का नाही तर?
जमतात वगैरे, पण कसे गरम होतात हं? तर ह्या पोरीला संडास लागू शकते जास्त, तर जास्त नको देशील, दोनकच देशील बाबा. तांदळाच्या पिठाच्या नको बनवशील, गव्हाच्याच पिठाच्या बनवून देशील.
हो, माझा विचार तसाच आहे.
हो, सीजरची बाई आहे ना, तर आता घडीभर भात गीत नाही चालत ना तिला, म्हणून म्हणतो.
काकू, आता ते तांदूळ टाकून पिसली हं, पाला तांदूळ टाकून पिसावं लागते ना. आता आता पीठ नाही टाकणार तांदळाचा, कणिकच टाकीन. थोडासे तांदूळ तिथं टाकली होती, काही नाही होत ना?
हो शांत, त्याला काही नाही होत. आता तांदूळ टाकावंच लागते पाला पिसावासाठी. पाट्यावरच वाटली का का मिक्सरमध्ये वाटली?
मिक्सरमध्येच वाटली काकू, आता दिवसभर कामं होतात.
हो बापा, डिलेव्हरीचे कामं खूप होतात, हात रिकामा नाही राहत. अजून कोणी भेटाय बिटायसाठी आले तर त्याच्यातही अजून चहा बनवा, हा करा तो करा, नाही का?
हो काकू, आता तो तर करावाच लागते. बाबा ताई, तू मी पाठवली ना सोनू जवळ मिरच्या, आला होता ना सोनू? हो हो, मिरच्या पाठवली ना. झाला पीस पास करून सगळं. हो, कोणता एक सामान पाहिजेत होता. कशाचं ताई? तांदळाचा पीठ आहे का? आता मिक्स करून ठेवते म्हटली तर पीठ बघितली तर पीठच नाही आहे, थोडासाच आहे एखाद्याच वाटी. आता मी घाईघाईमध्ये नाही का त्या दिवशी ते गहू छानली लावली रवा पाडून, बघितलीच नाही. आता पिठाचा काही कामच नाही पडला ना. आता सोनूला पाठवीन म्हणली तर तो कुठं गायब आहे, तर तोही नव्हता. म्हणले राधाताईला मी आत्ता येते म्हटले, पटकन दे भरा पटकन. हं? 2 पाव दे पीठ आहे का नाही तर बा तुझ्याही घरी. नाही नाही ताई, आहे आहे. अहो, फोन करीन म्हणलं तर मी म्हणलं आता हे गुड्डी तिचाही अभ्यास आहे सुरू, ते आणून देते का नाही बाबा. चल म्हणले त्याच्यापेक्षा पटकन जाऊनच आणते. मी म्हणले आई कोणासोबत बोलून राहिल्या इकडे, आवाज आला तर लाईट इथं गेली आहे म्हणले, TV चालू नाही आहे म्हणून आली. अहो येत होती तिकडेच, तर आता काकू बसल्या होत्या इथं, तर काकू बरोबरच बोलत राहिली.
कुंता, जा ना पटकन चहा बनव ना. हं? शांत आली तर बनव पटकन चहा.
नाही नाही काकू, चहा बिया नाही बाबा, आज तर पुष्कळ चहा झाला. मग अशी कुंता आली होती घरी तेव्हाही चहा बनवलं आणि त्या ताईसाठी बनवा लागते तर मग तेव्हाही तो वाचून जाते थोडासा, तर पेते माणूस. ललिता आली होती 10-11 वाजेकडे, तर तेव्हाही चहा बनवली होती आणि सकाळी चहा झाला. कोणी आला तर मग चहा बनवतेच माणूस. नाही नाही काकू, चहा वगैरे नाही, राहू द्या. आणि जास्त वेळपर्यंत थांबत नाही ते, पोरगी सुखेलं का अजिबात राहत नाही. आणि आता त्यांना थोडासा उठायला वगैरे त्रास होते, काही त्या सांभाळू शकत नाही, तर मला ना घरीच राहावं लागते. हो हो ताई, आहे ना, आणून देतो मी पटकन. हो बापा, आण बापा, लवकर आण. झोपली होती तर मी म्हणलं पटकन येऊन जाते.
हा पोरगाही गेला बोलवायला, तर तिकडेच लटकला का का तर माहीत नाही. आता पटपट चुलीवर बनवून राहिले आक्षे मी, तर गरम गरम खाऊन घेतलं असतं. तर नाही, 10 वेळ बोलवा लागते तेव्हा कुठे येतात.
आई, झाला माझा, मी हा एक खाल्लो का?
हो, म्हणूनच तर तुझ्या पप्पांना बोलवायला पाठवली ना सोनूला. आता पाय ना, हं? सोनूही लटकला तिकडे आणि तुझे पप्पाही याचेच आहेत.
काय झालं शांता, कशाला बोलवली?
का बापा, कशाला बोलवली म्हणता, हं? आता हे लसणाच्या पाल्याचे आक्षे बनवली तर गरम गरम खा ना बसून. 10 वेळ कसा तर आवाज द्यावा लागतो तुम्हाला.
तर हे पोरं खात होते ना, झालं का पोरांचं खाऊन? आणि ताईला दिली का राधाला? राधाचं जेवण झालं का, हं?
हो हो, राधा ताईला आधीच बनवून दिली, बिना सांबाराचा, बिना मिरचीचे. झाला, त्यांना दिली मी, त्यांचं जेवण बिवण झालं. आणि आता सोनूचाही झाला.
विशाल खात आहे ना, खाऊ दे विशालला, मग खातो मी.
अहो, झाला ना विशालचाही, हं? आता तुम्ही चा फक्त, मग मी खाते.
तर तू काऊन नाही खाल्ली तर? तू खाऊन घे.
हो, मी आधी खाते, मग तुम्ही नंतर खाल नाही का बापा? काही समजत नाही तुमच्या.
अरे, तर हे आक्षेच का? हं, याच्यासोबत भाजी वगैरे काही?
नाही नाही, भाजी भात काही नाही बनवली. खा ना आता पोटभर आक्षेच. पोरांना तर नाही लागत ना, तुम्हाला ना भाजी पाहिजे तर हा पाहिजे तर तो पाहिजे.
नाही नाही, मला भाजी पाहिजे थोडाशी तरी.
माहीत होता, म्हणूनच टमाटरची चटणी वाटून ठेवली आहे.
आण ना तर मग टमाटरची चटणी आण, त्याच्यासोबत खातो मी आक्षा.
हो, आणते. सोनू कुठे राहिला तर आता? अरे ए सोनू, सोनू.
आता त्याला कशाला बोलवते?
ओ, कुंताच्या घरी चारा काक्षा नेऊन दे म्हणत होती सोनूला. गुड्डीला ना खूपच आवडतात, तर पाठवीन म्हटले मी.
त्याच्यापेक्षा गुड्डीलाच काऊन नाही बोलवली इथं, हं? मस्त पोटभर खाल्लं नसतं, जेवढे लागले तेवढे.
तिचे पेपर सुरू आहेत ना, अभ्यास आहे तिचा, ते कुठे आली असते.
का झालं मम्मी?
तू ना पक्का बाहेर कनाड्या आहे, हं? तुला म्हटली तुझ्या पप्पांना आवाज दे ना, इकडे ये म्हटली ना.
कधी मम्मी? फक्त पप्पाजींनाच तर बोलवून आण म्हटली ना.
तेच तर म्हणते, लक्ष नाही राहत बरोबर. मावशीच्या घरी आक्षा नेऊन दे ना.
हट मम्मी, मी नाही नेऊन देत. मी हाफ पॅन्टवर आहे आणि बन्यानीवर आहे, मी नाही नेऊन देत.
का पोरगा आहे बाई हा, आता हाफ पॅन्ट ना बन्यानीवर आहे तर नाही नेऊन देऊ म्हणते.
भाऊला सांग, भाऊ नेऊन देईल, मी नाही नेऊन देत.
नेऊन देते का विशाल?
पाहि ना, भाऊला नेऊन देते का विशाल म्हणते आणि मला नेऊन दे म्हणते. ठीक आहे ना आई, नेऊन देतो.
जा आता आतमधून डब्बा आण, हं?
हो, आणून देतो. शांता, तिकडे कुंताच्या घरी पाठवतो म्हणते ना अक्षय?
हो.
तो दे तिकडे, मग नंतर मी खातो गरम गरम.
हो, तर झाला तरी या ताटामध्ये दोन आहेत, हे ताव्यावर आहे, अजून एक बनवतो, झाला. बसा ना, कुठं जाता तर माहीत नाही तुम्ही ना, एका जागेवर थांबत नाही ना काही नाही.
नाही जात ना कुठं, तिथंच थांबतो.
जा ना सोनू, आण ना पटकन डब्बा.
हो मम्मी, आणतो.
बरं तर मंडळींनो, मी ना लसणच्या पत्त्याचे आक्षे बनवली. कोणी कोणी आयते म्हणतात, कोणत्या कोणत्या एरियामध्ये चिले म्हणतात. तर सांगा मग, कळवा मला की कोण कोण बनवतात लसणच्या पत्त्याचे चिले, आयते, आक्षे. आम्ही तर बनवतो आणि आमच्या इथं सगळ्यांना आवडतात. बरं तर मंडळींनो, ठीक आहे, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असणार तर Marathi Hearts ह्या चॅनलला सबस्क्राईब करा.